नवीन टीम जरी असली तरी पण बॉन्डिंग आता इतकं चांगलं झालंय पहिल्याच एपिसोडला सगळ्यांबरोबर की करायला खूप मजा येते आम्हाला. ओमकार दादा बरोबर मी आधी काम केलंय, त्यामुळे आम्ही मित्र पण आहोत, तर ते बॉन्डिंग आधीपासून आहे आमचं. निलेश सरांकडनंच कॉल आला होता. अगदी कुठल्या वेगळ्या व्यक्तीकडनं आला असतात तर असं थोडं की हा मी असं टाकलं होतं माझं माझं एक की उद्यापासून चालू होतंय वगैरे, तर शुभेच्छांचे मेसेज आलेत, अर्ध्यांकडनं आलेत, अर्ध्यांकडनं नाही आले.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या सेटवर आहे आणि एक विनोदवीर माझ्यासोबत आहे, म्हणजेच snehal shidam. कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
बरं, आम्ही रिहर्सल पाहिली, खूप छान रिहर्सल आहे, खूप छान गिव्ह अँड टेक आहे तुमचं. कसा सुरू आहे कार्यक्रम, या नवीन प्रवासाबद्दल काय सांगशील?
खूपच सुंदर चालू आहे, आम्हाला पण करायला खूप मज्जा येते. नवीन टीम जरी असली तरी पण बॉन्डिंग आता इतकं चांगलं झालंय पहिल्याच एपिसोडला सगळ्यांबरोबर की करायला खूप मजा येते आम्हाला.
अगदीच, पण काही जुनी मंडळी आहे, काही नवीन स्टारकास्ट आहे, सो त्यांच्याबरोबर कसं जमले आणि त्याचसोबत परीक्षक सुद्धा फार अनुभवी असे आहेत, सो या सगळ्याबद्दल काय सांगशील?
आधी मी परीक्षकांबद्दल सांगते, कारण ही अशी माणसं आहेत ज्यांना बघून बघूनच आपण शिकलोय किंवा ज्यांना बघणंच एक असं आपल्यासाठी स्वप्न असू शकतं, अशी माणसं आहेत. आणि त्यांच्याकडनं जेव्हा आपल्याबद्दल कमेंट्स येतात की अरे चांगलं होतंय, चांगलं करताय, हे खूप छान होतं, तेव्हा फार भारी वाटतं. कारण अशी माणसं, अशा माणसांचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहेत, तर ती करण्याची एक एनर्जी पण देतं की हां आता हे यांनी कौतुक केलं, अजून करायला हवं, त्याच्यामुळे पुढचा एपिसोड चांगला करूया, पुढे अजून चांगला करूया, हे वाढत जाते आता सध्या. आणि जसे नवीन चेहरे, नवीन टीम, तर ओमकार दादा बरोबर मी आधी काम केलं आहे, त्यामुळे आम्ही मित्र पण आहोत, तर ते बॉन्डिंग आधीपासून आहे आमचं. सुपर्णाताईचं म्हणाल तर सुपर्णाताई आता अजिबातच जुनी राहिलेली नाही आहे, ती तर नवीन राहिलेली नाही आहे, ती जुनी झाली आहे आता. आता काही असं हे नाही आहे की अरे ही नवीन आहे वगैरे, नाही, ती तेवढीच मॅड आहे, जेवढे बाकी सगळे आहेत तेवढीच ती पण आहे. त्यामुळे बॉन्डिंग व्हायला वेळ नाही लागला.
अगदीच. या कार्यक्रमाला सुरू होऊन फार वेळ झालेला नाही, पण मगाशी तू म्हणालीस की परीक्षकांकडून सुद्धा दाद मिळते, कौतुकाची थाप मिळते. सो अलकाताईंकडून तुला आतापर्यंत कधी कौतुकाची थाप मिळाली का, किंवा त्यांच्याकडून त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात तुझ्या स्किटसाठी किंवा तुझ्या सगळ्या कामासाठी?
पहिल्याच एपिसोडला माझा डान्स वगैरे पण होता, जेव्हा त्या म्हणाल्या की मला हे अपेक्षित नव्हतं की तू डान्स वगैरे पण करत असशील म्हणून, तू आणि तू किती छान ग्रेसफुली नाचतेस, तर ते फार मला भारी वाटलेलं आहे. म्हणजे कॉमेडी तर तू करतेसच चांगली, पण तू इतकी छान ग्रेसफुली नाचतेस, मला खूप छान वाटलं हे बघून. सो त्यांची पहिलेच एपिसोडला कमेंट आली होती मला.
अगदीच. म्हणजे या कार्यक्रमापूर्वी एक कार्यक्रम होता चला हवा येऊ दे, जो तुम्ही फार गाजवला, प्रेक्षकांना फार आवडला आणि त्यात सुद्धा दोनच स्त्री पात्र होती आणि यात सुद्धा दोनच आहेत. पण आत्ता तू श्रेयाताईला किती मिस करतेस?
खूप मिस करते खरं तर.
ॲक्च्युली सगळ्यांनाच मिस करते, कारण ऑनस्क्रीन एक वेगळा बॉन्ड असला तरी ऑफस्क्रीन पण आमचा एक वेगळा बॉन्ड होता. जसं मी म्हणते की आम्ही खूप गॉसिप बिसिप करायचो, तर ते आहे जरा तेवढं मिस करतेच.
आता जेव्हा या कार्यक्रमाचे प्रोमोज पडले तेव्हा त्यांच्याकडून त्यांच्या काय रिएक्शन होत्या, त्यांचे काही मेसेजेस आले का, कॉल्स आले का?
मेसेजेस वगैरे आले होते किंवा मी जसं टाकलं होतं माझं माझं एक की उद्यापासून चालू होतंय वगैरे, तर शुभेच्छांचे मेसेज आले आहेत, अर्ध्यांकडनं आलेत, अर्ध्यांकडनं नाही आलेत, बिझी थोडेसे.
साधारणतः श्रेयाताईने तुला काय सांगितले का किंवा काही टिप्स दिल्यात का, किंवा श्रेयाताई असो, भरत सर असो किंवा इतर कोणीही नवीन कार्यक्रमासाठी?
असं तरी कोणी नाही दिले टिप्स, कारण त्यांना माहिती आहे की करेल, आहेत टीमवाले बाकीचे सगळे सांभाळून घेतील.
अगदीच, पण प्रत्येक काम ना कलाकारासाठी खासच असतं आणि जेव्हा तुला हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमासाठी फोन आला किंवा विचारणा झाली तेव्हा साधारणतः काय विचार होते आणि निलेश सरांकडून पुन्हा एकदा कॉल आला सो तेव्हाच्या भावना काय होत्या?
खरं तर खूप आनंदच झाला होता, कारण निलेश सरांकडनंच कॉल आला होता. अगदी कुठल्या वेगळ्या व्यक्तीकडनं आला असता तर असं थोडं की हां, पण सर म्हणाले की मी असं असं शो करतोय तर मला आवडेल तू केलास तर. म्हणाले की हां मला आवडेल, मलाही आवडेल. सो मी रेडी होते करायला शो पहिल्याच ह्याच्यात, म्हणजे अगदीच.
अगदीच. आणि आम्ही सुद्धा आता जे काही पाहिलं त्यावरून शुअर आहोत की प्रेक्षकांना आवडेल, कारण आम्हाला सुद्धा फार आवडलाय. आणि thank you so much, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
एवढंच सांगेन की तुम्ही जसं प्रेम आत्तापर्यंत आमच्यावर केलं आहे तसंच आता यापुढेही करा, कारण तुम्हाला हसवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतोय सगळेच. तर हेच प्रेम द्या आम्हाला आणि बघत राहा शनिवार रविवार रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर हसताय ना हसायलाच पाहिजे.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.